शरद पवारांनी अचानक अजित पवारांना बिनशर्त पाठिंबा दिला. लोणावळ्यात काय मोठं समीकरण बदलतंय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. Lonavala Nagar Parishad निवडणुकीत आज एक मोठा राजकीय भूकंप झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, शरद पवार गट आणि अजित पवार गट, आता एकत्र आलेत आणि तेही पूर्ण बिनशर्त. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी गेल्या काही दिवसात दोन्ही गटात संवाद घडवून आणला आणि अखेर करार पक्का झाला. प्रभाग तेरामध्ये तर दोन्ही गट मैत्रीपूर्ण लढत ठेवणार असल्याची औपचारिक घोषणा केली गेली आहे. हा निर्णय म्हणजे लोणावळ्यात भाजप विरोधात थेट एकत्रित मोहीम. शरद पवार गटाने दिलेला पाठिंबा फक्त औपचारिक नाही, या बदलामुळे राष्ट्रवादीला एकत्रित ताकद मिळते, तर भाजपसाठी ही मोठी डोकेदुखी ठरणार आहे. सुनील शेळके यांनी स्पष्ट केलं की हा पाठिंबा भविष्यात योग्य सन्मानाने परत केला जाईल. नगरपालिका असो वा समित्या, शरद पवार गटाला योग्य प्रतिनिधित्व दिलं जाणार. नासिर शेख यांनीही कबूल केलं की हा निर्णय स्थानिक कार्यकर्त्यांच्या चर्चेनंतरच झाला आणि हे ऐक्य निवडणुकीपुरतं नाही, तर पुढील राजकीय नेतृत्वासाठी दोन्ही गट एकत्र काम करणार आहे. थोडक्यात लोणावळ्यामधील लढत आता थेट संयुक्त राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी बनली आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.